इकडे आदिवासी हेअर ऑइल. अच्छा, कर्नाटका से. अच्छा, आम्ही एकदा ईस्टला गेलो होतो ना, तिकडे आम्ही मसाला घेतला होता, पण तो आम्हाला कुठे भेटलाच नाही.
आणि हा वापरलात ना, मी तुम्हाला जास्त काय बोलत नाही. तुम्ही आता वापरा एकच घेऊन आणि मला रविवारी येऊन सांगा. रविवार लास्ट दिवस आहे बस.
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुमचा?
हो हो.
चला, लागला तर आपण मागू.
का माहिती आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हाय चिकू आहे. सो आम्ही एकत्र सगळेजण चाललेलो आहे डोंबिवली पाळण्यात चाललाय. डोंबिवली महोत्सव भरलाय, सो तिथे जाऊया जरा. जत्रा आहे, दरवर्षी भरतो. आपला डोंबिवली वेस्टला जे बावनसाळ आहे रेल्वे ग्राउंड, त्याच्याच बाजूला जस्ट आहे. तर समोरचा नजारा दाखवतो तुम्हाला, इथूनच दिसायला लागले सगळे पाळणे वगैरे. हे बघा समोर बघा पाळणे दिसत आहेत, पूर्ण ग्राउंड आज भरलेलं असेल. आतमध्ये जाऊया, बघूया काय काय स्टॉल आहेत, काय काय नवीन नवीन काय काय पाळणे वगैरे आहेत ते बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये. हे बघा डोंबिवली फेस्टिवल हा गेट आहे आणि तिकडे हा मोठा पाळणा दिसतोय. डोंबिवली फेस्टिवल आपले पंधरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत आहे. पंधरा नोव्हेंबरला लागलं आहे, सो चोवीस नोव्हेंबरपर्यंत आहे, संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. हे बघा इकडे सगळे प्लास्टिकचे जे घरगुती यूजसाठी जे आहे ना, सगळे प्लास्टिकचं आहे. भांडी विंडी आहेत, या साईडला बॉटल वगैरे आहेत. इकडे चॉपर आहे, कटर कटर हे कटिंगसाठी पॅड आपण यूज करू शकतो, प्लास्टिकचे आहे पण हे. हे बघा वीस रुपयाला आहे, तिकडे रेट लागलेला आहे. आणि त्या साईडला बुकं वगैरे आहेत. इकडे Aaradhya book fair, contact number, buy any books hundred two hundred three hundred. अच्छा, कोणताही बुक घेऊन जाऊ शकता तुम्ही. पूर्ण बुक डेपो आहे. हे बघा इकडे सगळे ह्या वस्तू वीस वीस रुपये आहेत, वीस वीस रुपयाला. ग्लास मस्त आहे ना, पाणी प्यायला. हे बघ, हे पण पाणी प्यायला आहे, वीस वीस रुपये. हा काय तुला घ्यायचं आहे? कशाला ते? मंकी, तिकडे मंकी उडताना दिसतोय ना, तो पाहिजे. अच्छा, हे छोटे छोटे ड्रोन आहेत, मस्त आहे की ड्रोन आहेत, ड्रोन. हे रांगोळीच आहे, मस्त आहेत, पावलं आहेत, वीस वीस रुपयाला आहे. आणि हे काय, हे तांदूळ वगैरे काढायला काय आहे ते दाखव. अच्छा, सगळे डेज आहेत त्याच्यामध्ये, वीस वीस रुपयाला सगळं. टेडी आहे, टेडी कितने काय? शंभर शंभर रुपयाला आहे. घ्यायचं आहे आता, तो घ्यायचा आहे. कसा झुलतोय बघा. हा बघ, हा घे स्नेक बघ, घे. शंभर शंभर रुपयाला आहेत सगळे टॉय. हे बघा टेडी आहेत, हा फिश आहे. हे बघा मस्त मस्त आहेत एकदम गुदगुदीत. हा बा आपण मस्त आहे. हा चुकून आल्याला पहिलीच खरेदी केला नाही. बोल कोणता पाहिजे? हा वाला घे. या साईडला बघा आपले कोकणी पदार्थ आहेत. इकडे आमसूल आहे, कोकम आहे कोकम, आणि इकडे उकडीचे तांदूळ. हे बघा सगळे लोणचं मसाले, मसालेच सगळे, लोणचं नाही आहे. आपला कोकणी पदार्थ आहेत सगळे, जे आपले ऑथेंटिक आपले फेमस आहेत कोकणी त्याच्यात. हे बघा हे लाडू कसे आहेत हे लाडू? साठ साठ रुपयाला पॅकेट आहे. आंबट आहे.
पास जाओ, बस हो गया सर, thank you. अभी देखो मैडम, आपको लगता है ये पूरा साफ हो गया, अगर कुछ बचा है, धूल है, कांच का टुकड़ा, रुई वगैरह है, हमारा इंटेंशन है कस्टमर अगर पीस ले, वो यूज़ करे, दूसरों को रिकमेंड करे, और बारीक से बारीक कांच भी टूटा रहेगा सब आएगा। और डायरेक्ट ज़मीन वगैरह है, गार्डन वगैरह है, जो भी धूल वगैरह सब आएगा। इसमें एक ऑफर आएगा मैडम, ये सेट लोगे तीन सौ पचास का सेट है, दो सौ रुपये का पूरा सेट आएगा। और साथ में आपको ये भी आएगा, इसमें कुछ करना नहीं है, बस पानी भरो मैडम, एक ड्रॉप शैम्पू डाल दो या साबुन का पानी, और ये बंद करो, थोड़ा साइड आओ सर, साइड आओ, और यहाँ खोलो और बंद करो मैडम। किचन, टॉयलेट, विंडो, गिलास पूरा क्लीन होगा मैडम, पूरे घर के लिए जैसा चाहिए वैसा यूज़ करना है, और आपको इसमें कुछ करने की जरूरत नहीं मैडम।
अच्छा, क्लिनिंगचं मटेरियल आहे.
दीवार वगैरह है, वॉश में पेंट वगैरह है,
इकडे सर्व जडीबुटी,
कांच का टुकड़ा है, पैच का बाल है, रुई वगैरह सब।
जडीबुटी, आदिवासी उपचार. इकडे बघा दहा दहा रुपयात कटलरीचं सामान आहे, लेडीजसाठी आहे खास, दहा दहा रुपयाला. काय काय बघा, हे बघा सगळं कोणतंही घ्या दहा दहा रुपये. इकडे फण्या पण आहेत, वेगवेगळ्या फण्या आहेत. हे बघा कंगी, वेगवेगळ्या कंग्या आहेत. तिकडे सगळं सामान दहा दहा रुपयाला आहे, दस दस रुपये आहे बघा. मस्त छोटे छोटे किचन वगैरे आहेत. आणि गर्दी बघा किती आहे घ्यायला. इकडे लहान लहान मुलांचे टॉईज आहेत. कितीला आहे? दीडशे रुपयाला. हे बघा सगळे असे खेळणीच खेळणी लागले. हा इकडे पापड वगैरे आहेत, नाचणीचे पापड वगैरे. इकडे बिस्किट्स वगैरे आहेत. कितीला आहे पॅकेट?
सत्तर रुपये, सत्तर सत्तर रुपयाला आहे. हे काय आहे?
ते डांगरचं पीठ ना
डांगर पीठ. वाव, बरेच दिवस खायला नाही भेटले डांगर,
आपण खा, मी नाही खात, मला नाही आवडत.
मस्त लागतं ते.
भावना
हे इकडे घावणं पीठ आहे.
ते आपण घरी थालीपीठ पण सत्तर रुपये.
घावणं पीठ कितीला आहे? सत्तर सत्तर रुपयाला आहे.
हा सत्तर रुपये. हे काय आहे? हे काय आहे?
इकडे सोप, जेवल्यानंतर आपण जे खाऊ शकतो अन्न पचवण्यासाठी, तेव्हा तिकडे सोप वगैरे आहे. हम्म, चिंचेच आहे. आंबट आहे.
बोलो.
कैसा आहे?
अस्सी का सौ ग्राम, दो सौ का पाव किलो सर.
ऐंशी रुपये शंभर ग्राम. अच्छा, कोई भी सब एकच रेट आहे.
कोई सा भी.
हम्म. आपण मागे हे नेले होते ना यातले.
आपण हे घेतला होता, आवळा घेतला होता, खूप छान लागतं, टेस्ट कर. हे बघा सगळे असे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे चव. हे काय आहे?
आंबोशी आहे.
आमसूल. वा, हे तिखट आहे. हे पान मसाला आहेत, वेगवेगळे फ्लेवर आहेत. इथे पान मसाला आहे.
बघा, एकदम भारी आहे.
नाही मानू का टेस्ट करायला?
सुपारी तमाखू नाही सर. फ्रीजमध्ये ठेवलं तर अजून टेस्ट वाढतात तो. बनारसी पान आहे, हे मगई पान आहे, याच्यामध्ये तुळशीचा पत्ता पण आहे.
रेडी रेडी सगळं.
बोला मॅडम, कुठे जातो बघा,
इकडे सगळं सर्व प्रकारची लोणची आहेत.
कुठे जातो बघा.
हे कसलं आहे? मँगो खजूर.
हम्म.
ऐंशी रुपये शंभर ग्राम.
तू चटणी कसली विचार.
ही चटणी कोणती आहे? कोकोनट खोबरे चटणी आहे. व सर्व लोणचं आहे सर्व प्रकारचे. इकडे आदिवासी हेअर ऑइल. अच्छा, कर्नाटका से. अच्छा, अक्की बिकी कम्युनिटी से. बघा. कशी आहे बॉटल?
ते आठशे आठशे रुपये
आठशे रुपये. आठशे रुपयाला आहे आदिवासी हेअर ऑइल.
आधा लीटर चाहिए पंधरा सौ.
पंधरा सौ का आधा लिटर. ओके. अच्छा, हा आहे का मच्छी मसाला?
एकशे पंच्याहत्तर आहे. चला, हाच आहे का ते? आणि हे काय आहे?
हा इकडे आगरी मसाला आपण एकशे पंच्याहत्तर आहे. हा कोणता आहे? काळा मसाला. अच्छा, हा कशामध्ये जास्त यूज करतात? चिकनमध्ये. दोनशे रुपये. हा पाव किलोचं पॅकेट आहे ना? पाव किलोचं पॅकेट आहे. हे बघा सगळे घरगुती घावणे पीठ, मालवणी. हे काय आहे?
वड्यांचं पीठ.
वडेपीठ. वाव, त्यामध्ये सगळं मिक्स असतंय ना. अरे काय घेते? हे बघा सगळी पीठं वगैरे आहेत इकडे. इकडे लाडू आहेत, कडक लाडू आहेत.
असतं म्हणून तुम्हाला विचारलं.
कितीला पॅकेट आहे हे?
वायलेनगरला घेतलं होतं का?
नाही, त्या साईडला भरलेला ईस्टला
ईस्टला
हे शंभर शंभर तीन किलोला पूर्ण.
शंभर रुपयाला.
आपल्याकडे चायनीज जरा पण असतं आणि दुसरी गोष्ट लॉलीपॉप तंदुरी पण डायरेक्ट होणार. अंडा दही वगैरे घरचं काही वापरायचं नाही.
अच्छा, हे सर्व बनवू शकतो आपण. फ्रॉन्स पण त्यामध्ये फ्राय करू शकतो, मच्छी फ्राय करू शकतात.
वेजचा वेगळा येतो ना?
हो हो बरोबर.
व्हेज आणि नॉनव्हेज वेगवेगळं आहे.
हम्म.
आम्ही पण एकदा घेतलेला मसाला, खूप छान वाटला, पण परत आम्हाला भेटलाच नाही तो.
हो, आमचे माझ्या इकडे फिक्स कस्टमर आहे, आम्हाला ऑर्डर असतात. नंबर आहे पाच पॅकेट नंबर आहे पाच.
तुमचं शॉप आहे का कुठे? येत असेल ना. आम्ही एकदा ईस्टला गेलो होतो ना, तिकडे आम्ही मसाला घेतला होता, पण तो आम्हाला कुठे भेटलाच नाही.
तुम्ही हा वापरलात ना, मी तुम्हाला जास्त काय बोलत नाही. तुम्ही आता वापरा एकच घेऊन आणि मला रविवारी येऊन सांगा. रविवार लास्ट दिवस आहे बस.
कॉन्टॅक्ट नंबर आहे ना तुमचा?
हो हो तर का माहिती आहे, घरी मागवलं तुम्ही पाच पॅकेट तुम्हाला शंभर रुपये जास्त होणार, डिलिव्हरी चार्जेस आहे.
चला, लागला तर आपण मागू. आहे कॉन्टॅक्ट नंबर.
मग त्यापेक्षा तुम्ही इथे येऊन त्या ते एक पॅकेट घेऊ शकता म्हणून बोललो.
हां,
त्यासाठी तुम्हाला
आपल्याला मेन मासे फ्राय करण्यासाठी लागतात. हा ना चिकू?
घरचं काहीच वापरायचं नाही तुम्हाला.
इकडे सगळं गाठिया वगैरे आहेत, मिठाई आहे. कितीला? माव्याचं आहे का ते? माव्याचा आयटम आहे. वा, सर्व मिठाई आहे. हे काय आहे? सुतारफेणी काय ते? ते काय आहे? सुतारफेणी व्हाईटवाली. कितने का?
पचास रुपए का पाँच गोली आएगा, जिस सामान का माचिस गिरेगा वही प्राइस है.
माचीस पे मारणे का?
हाँ, जिसका माचिस गिरेगा वही मिलेगा.
चिकू, तेव्हा तिथे माचीस ठेवलेले आहेत प्रत्येक वस्तूवरती.
डबल है डबल.
ती माचीस खाली पडली पाहिजे. पन्नास रुपयाला. करणार आहेस? शूट करणार आहेस तू? तू करणार असेल तर घे, नाही तर नको. जे कितने का है?
पचास रुपए में पाँच पाँच बॉल आएगा, तीस रुपए में तीन बॉल आएगा. मटके में डालो, इनाम लेते जाओ.
अच्छा, सब डालेंगे तो इसमें का लगेगा ना?
एक बॉल जाएगा एक नंबर का, दो बॉल जाएगा दो नंबर का, तीन बॉल जाएगा तीन नंबर.
अच्छा, हे लाईनीत लावलेले आहेत. अच्छा, हे खेळणार आहेस? हा खेळ मग, घे बॉल घे. ते बघ, ते मटके आहे ना, त्यात गेला पाहिजे का बॉल. टाक, मटक्यात गेला पाहिजे बरोबर. तीन बॉल टाकले पण काय उडतात त्यातून बॉलवरती.
गेले रे. नाही, ते राय राहणार कारण तो खाली आहे आणि त्यांना असं केलेलं आहे.
कोणाला लागत असेल काय माहिती नाही ह्या वस्तू. चिकू फुकट गेले.
पाठीला, कमरेला, बॉडीला मसाज करायचा.
आणि हे
ते साडे नऊशे रुपये, हे साडे बाराशेच आहे.
मस्त आयटम.
वो का व्हायब्रेट होतोय. कितीला आहे?
ते तीनशे रुपये, थ्री हंड्रेडचं आहे. चार्जिंगवरती चालतं, चार्ज करायचं आणि यूज करायचं.
इथे आपले स्नॅकचे पण स्टॉल लागलेले आहेत. तिथे पाणीपुरी, आम्ही थोडे पाणीपुरी ट्राय करतोय. मीडियम सांगा, मीडियम. चांगले. इकडे पॉपकॉर्न आहेत वेगळे, टोमॅटो आहे, वरती चीज आहे. हा हा भाई हे घे, कॅरेमल पॉपकॉर्न घे, मस्त लागतं. कशी थाळी भेटते का? कशी थाळी आहे? कोणती ही मटन चिकन थाळी कशी आहे?
मटन थाळी साडेतीनशे रुपये, चिकन थाळी अडीचशे रुपये.
साडेतीनशे. आणि चिकन थाळी अडीचशे. हे बघा सगळे आगरी पद्धतीचं जेवण ना, मस्त. हे बघा सर्व चिकन, पुढे खेकडे पण आहेत. आतमध्ये बसून मस्त सिटिंग एरिया आहे, आतमध्ये बसून खाऊ. स्पायरल पोटॅटोसाठी ही सगळी गर्दी आहे आज. काय पुरणपोळी आहे?
भारी आहे ना?
एवढी मोठी पुरणपोळी बाबा.
फाटत नाही बा आपली पुरणपोळी फाटते.
ओ
नाही नाही.
हे बघ, एवढ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या एकशे वीस रुपयाला आहे.
हॅलो.
काय आहे? पुरणाचा मांडा. ओके, पुरणाचा मांडा बोलतात त्याला. किती मोठी आहे बापरे. इकडे काय आहे? थाळीपीठ. हे काय आहे? थाळीपीठ. कसं आहे थाळीपीठ? दीडशे रुपये प्लेट आहेत. हे बघा इकडे रेट्स लागलेले आहेत. मसाला पापड, बापरे पापड बघा केवढा आहे. नको तुला, खाऊन बघ, मस्त आहे. लहान मुलांसाठी कार आहेत. हे बघा, त्या कारमध्ये कोणच नाही. ह्या गाड्या मस्त फिरतात हा का, मजा येते. हवा टाईट होते जरा याच्यामध्ये. ए बाय बाय.
माधुरी दीक्षितचा मी आवाज काढणार. तुम्ही सांगेल तसा प्रयत्न करायचा.
लहान पोरांची ट्रेन कुठे चालली? हे बरं वाटलं त्यात चिकू, बरं वाटला. एका पाळण्यात जाऊन आला गाडीमध्ये. किती स्पीडने फिरत होती?
वरती पण गेली.
होय, चक्कर आली नाही काय ह्याच्यामध्ये?
चल आता ह्याच्या ह्याची भारी आता.
कितीला आहे? हा कितीला आहे? दहाला पन्नास, पन्नासला दहा, पन्नास मध्ये दहा सगळे फोडायचे व्यवस्थित.
चिकू व्यवस्थित नेम लाव.
हा वा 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 वा.
वा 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 वा. नाही फुटला. अरे बसा. हा तिथल्या तीन फोडला नाही.
मॉकटेल्स, त्या फेमस ज्यूस, मॉकटेल हाऊस.
कुठलं पे सांग.
ओ हे घे.
पर्पल कुठला?
वाव, किती मस्त मस्त किचन आहेत. मस्त वाटते ना बाहुली. पन्नास पन्नास रुपयाला आहे. गाडी नको, गाडी नको. हे बघा सगळे किचन आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
चिकू
आवडला? छान आहे ना? त्याला बॅगेला लावणारे किचन पाहिजे होतं. लहान लहान मुलांची भांडी कुंडी सगळे आहेत. भांडी कुंडी, हे छोटे छोटे टोप आहेत, ते अलमारी आहे,
लसूण.
आलं किसायला. त्या साईडला कबड आहेत. कबड बघा काय भारी भारी आहेत. पैसे पण ठेवलेले आहेत आतमध्ये. हे बघा भारी भारी आहेत. हे पाच पाच रुपये.
इकडे चला, कोकण महोत्सव फिरून झाला, डोंबिवली फेस्टिवल. तुम्ही कधी येत येत असाल तर या, चोवीस तारखेपर्यंत आहे, चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पाच ते दहा वाजेपर्यंत असतोय. हे बघा, ठिकाण आहे रेल्वे मैदान, बावनचाळीजवळ आहे. हे बघा, आम्ही निघालो होता घरी. तशी संध्याकाळची खूप गर्दी असते आणि शेवटच्या दिवशी तर भरपूरच गर्दी असणार, कारण थोडा स्पेस कमी आहे. आज तरी एवढं पब्लिक नव्हतं. हे बघा, हा स्टॉल आहे इथे, बोर आहे तिकडे. वाव, चिंच पण आले, खट्टा मिठ्ठा.